शंभो काशी विश्वनाथ गंगे. बोला काशी विश्वनाथ गंगे, काशी अमरनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन,
सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी जनार्दन,
जनार्दन जनार्दन सद्गुरु स्वामी पते पते हर महादेव.
नमः पार्वती पते हर हर महादेव. शिवस्वरूप राष्ट्रसंत जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेनं गेल्या एकावन्न बावन्न वर्षापासून या ठिकाणी आपण हा उत्सव साजरा करतो. प्राणप्रतिष्ठेला आम्ही आलो होतो. किती वर्ष झाले सांगता नाही येत, चौदा वर्ष झाले, म्हणजे एक तप झालं पूर्ण. तेव्हा यावर्षी कार्यक्रमाचं खूप मोठं आमंत्रण होतं, परंतु चाळीसगावकडे कथा चालू आहे, शिवमहापुराण कथा, आणि आता देव कवठ्याला होतो आम्ही. अजून साडेतीन वाजता टायमिंग दिलेलं आहे चांदोडमध्ये. त्याच्यामुळं आज आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येनं, कारण आज पहिला सोमवार आहे. कोणता आहे? सोमवार आणि गुरुवार एकादशी प्रदोष, येऊ तुमच्या दर्शनास. खूप गोड आहे, बरोबर आहे की नाही? कधी कधी यायचं? सोमवार आणि एकादशी प्रदोष, येऊ तुमच्या दर्श. प्रदोषलाच का यावं, सोमवारलाच का यावं? तीन उपवास सर्वात महत्त्वाचे आहे शास्त्रामध्ये. पहिला आहे प्रदोष, दुसरा आहे एकादशी आणि तिसरा आहे सोमवार. तीनच एक तीनच उपवासाला महत्त्व आहे. कोणत्या? सोमवार का करावं? पुढच्या वर्षी आल्यावर सांगेल, <laughs> कारण आता वेळ नाही. महादेवाची पूजा बेल का व्हावं हे तुम्ही सगळे यूट्यूबला ऐकताय, सगळे सगळेच ऐकताय, त्याच्यामुळे काही सांगायची गरज नाही. फक्त एवढं मात्र आहे की काही जरी नसेल तर बेलाच्या पानानं पूजा पूर्ण होते. काहीच जरी नसेल तर भस्मनिष्ठ भगवान शंकरला वाहिलं तरी पूजा पूर्ण होते. आणि आपल्याकडे दूध पंचामृत नसेल, नुसतं पाणी वाहिलं, पत्रम पुष्पम फलम तोयम, नुसतं तोयम म्हणजे पाणी जरी आपण भगवंताला वाहिलं तरी भगवान भोलेनाथ बाबा, कारण वाचे वदता गंगा गंगा सकळ पाप, नुसतं गंगा म्हणलं तरी पाप. म्हणून म्हणलं हर हर महादेव शंभो काशी.
काशी विश्वनाथ गंगे, गंगाचं स्मरण करावं. आणि मंदिरात गेल्यावर फक्त नाही मंत्र आला तर महादेव मोठ्याने म्हणायचं. काय म्हणायचं? काय काय म्हणायचं? हर हर फक्त म्हणून बघा, महादेवाजवळ जाऊन फक्त म्हणायचं हर हर महादेव, हर हर महादेव असं म्हणलं तरी भोलेनाथ बाबा म्हणतो वा आज भक्त आला बरं का. आणि एक वात लावा. काय लावायचं? एक ज्योत लावायची महादेवाला. एक बेलाचं पाणी आणि एक तांब्याभर पाणी व्हायचं. काही एवढं अवघड नाही. कमीत कमी एक महिनाभर पार्थिव शिवलिंग बनवायचं. कशाचं? मातीचं. सगळ्या मनोकामना पूर्ण व्हावं. ज्योतिर्लिंग, बारा ज्योतिर्लिंगाचं आपल्याला वाटत असेल दर्शन होत नाही तर आपण आपल्या घरातच शिवलिंग बनवायचं मातीचं आणि त्याची पूजा करायची. सकाळी बनवायचं, संध्याकाळी पण पूजा करायची आणि संध्याकाळी मात्र गंगेमध्ये विसर्जन, पाण्यात विसर्जन करायचं. बघा तुम्ही करून. नाहीतर आपण एक दिवा लावा, तो म्हणजे बेलाची काडी घ्या, त्याला मस्तपैकी असं कापूस गुंडाळा, तुपात बुडा आणि महादेवाला त्याला ओवाळा. भगवान तर तुमच्या घरात कधीच गरिबी ठेवणार नाही, दुष्काळ येऊ देणार. महादेव आहे तो. जिकडं जायचं मागावं लागतो तो देव, पण महादेवाच्या मंदिरात न मागता देतो तो महादेव आहे. मागायचंच नाही, तो देणारच, तो तो महादेव. अशा या महादेवाचं आपण वर्णन करतो. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय, वाचे वदता शिवनाम तया न बाधे. फक्त शिव शिव अक्षर दोन, जो भजे रात्रंदिन धन्य तयाचा संसार परमार्थाची तेची घर. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींनी बारा वर्ष शिव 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 गजर केला. किती वर्ष? जिभेला जर असं पकडलं तरी जसं आमचे तुकाराम महाराजांची जीभ काय म्हणायची, विठ्ठल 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 म्हणायची रात्रंदिवस. अरे म्हणे बाबा मी बाहेर शौचाला जात तरी असं पकडून राहतो तरी ती काय म्हणते, विठ्ठल. तर सद्गुरू जनार्दन स्वामी रात्री जर झोपले, आपल्याला वाटायचं झोपले, पण आम्ही कुठेच्या अवतीभवती फिरायचो सगळे पोरं. संतोषगिरी बाबा होते, रामभाऊ म्हणून होता, वसंत होता, आम्ही अशा बाजूला फिरायचो. फिरता फिरता पाहायचो, रात्री असं कान लावायचो, कुठूनही काय आवाज यायचा, शिव शिव आवाज यायचा. काय आवाज येत होता कुठेच्या बाजूने. मग आम्ही काय करायचो, बाबाजींजवळ जायचो. बाबाजींना गेलो का बाबाजींची इथं इथं डोकं असं कान लावलं का घालून काय आवाज यायचा पोटातून, इथं लावून पाहायचं. डॉक्टर कसे लावते असं तुम्हाला तपास येते. आम्ही इथं लावून बघितलं, तिथूनही काय निघत होता, काय असेल. एवढा बाबाजींनी जप केलेला होता, म्हणून ते शिव स्वरूप होते साक्षात. आणि म्हणून त्यांनी आठ ज्योतिर्लिंग स्वतः निर्माण केले. पहिला आहे पिनाकेश्वर, दुसरा आहे वेरुळा सिद्धेश्वर, बरोबर आहे की नाही? जनेश्वर संभाजीनगर, पारेश्वर पालखेड, एक एकच सांगितलं तर कमीत कमी सात दिवस लागतील. आमचे थोरात भाऊंचं अतिशय प्रेम आहे, लहानपणापासून आम्ही त्यांना बघतो. खूप मोठी शक्ती आहे आणि त्या शक्तीनेच आपल्या मळ्यातच महादेव येऊन बसला. आणि म्हणून या पवित्र पावनभूमीत त्यांनी आमंत्रित केलं. वेळ कमी आहे, आम्हाला तीन साडेतीन वाजता चांदोडमध्ये कार्यक्रम असल्यामुळं आजची सेवा बोलवली होती, पण ते देवाने बरोबर आमंत्रित केलं. आम्ही बरोबर म्हणतो असं सहज असं टाळी वाजायला गेले आणि हातात काय आला <laughs> अशी गंमत झाली. आणि म्हणून बरोबर त्यांच्या लेकरानं, बाबा बाबा कुठे आहे तुम्ही? म्हणलं आज आम्ही अमके अमके ठिकाणी. अहो म्हणे फक्त दोन मिनटं या. मला माहिती आहे आता हे दोन मिनटं प्रत्येकजण प्रामाणिकपणाने बाबा फक्त पाच मिनटं या, पण त्यांना माहीत नाही पाच तास यायला लागणार आहे. <laughs> ही कोणीच धरत नाही. म्हणून एक घडी आधी घडी आधी मी पुण्या तुलसी संगत साधू की कोठी कटे एक निमिष मात्र या. साधूच्या संगती तरुणोपाय म्हटलेलं आहे. म्हणून आजचे जे कीर्तनकार आहे परमेश्वर महाराज, त्यांचंही टाळ्याच्या गजरात स्वागत करून तेही या ठिकाणी कीर्तन करणार आहे. दोन तास मस्त कीर्तन आपण ऐकावं, कारण कीर्तन किती तास करावं? किती तास करावं महाराज? कीर्तन, प्रवचन, प्रवचन, हां येऊ द्या, प्रवचन आणि पिक्चर का बरं जास्त वेळ दिला इथं? नमः पार्वती पते हर हर सद्गुरु जनार्दन सम बोला काशी विश्वनाथ भगवान. चला रस्ता.